मिरजेत साईनंदन कॉलनीत श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम मूर्तीची उत्साहात प्राणप्रतिष्ठापना. miraj वृत्त येथील साईनंदन कॉलनी येथे नव्यानेच बांधलेल्या श्रीराम मंदिरात करवीर पीठ कोल्हापूरचे श्री विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य यांच्या शुभहस्ते श्री प्रभू श्री रामचंद्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण समारंभ उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, भाजपा miraj विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे, नगरसेविका सौ अनिता वनखंडे, नगरसेवक गणेश माळी, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव व भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस सागर वनखंडे, माजी नगरसेवक महादेव कुरणे, सौ जयश्री कुरणे, बाबासाहेब आळतेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. प्रभू श्रीरामाच्या व्यवहार पथावर चालणे आपले कर्तव्य ठरते, म्हणून जीवनात सत्यनिष्ठा, क्षमाशीलता, नम्रता, अंतकरणाची मृदुता व कर्तव्य पालनात स्वतःविषयीची कठोरता इत्यादी श्रीरामाच्या गुणवैशिष्ट्यांचे आचरण व्यक्तिगत जीवनात व निदान आपल्या कुटुंबियांच्या जीवनात आणण्याचा प्रयत्न प्रत्येकाला प्रामाणिकपणे करावा लागेल, असे मत करवीर पीठाचे श्री विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य यांनी केले. यावेळी ज्ञानप्रबोधिनी विद्यालयाच्या लहान बालिकांनी प्रभू श्रीराम, सीता, हनुमान यांच्या पारंपरिक वेशभूषेत रामावर आधारित गीतांवर नृत्यांचे सादरीकरण करून उपस्थित लोकांची मने जिंकली. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा लाभ उपस्थितांनी घेतला. कार्यक्रमाचे आयोजन स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो. तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो. द्वार मेरे ये अभागे, आज इनके भाग आगे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी, तब आई है सवारी। संदेश आज खुशियों के हमारे नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। दर्शन पाके है अवतारी, धन्य हुए हैं नैन पुजारी। जीवन नैया तुमने तारी, मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी। निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राघव। सब दुख हरना अवध बिहारी, मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगल भवन मंगलहारी। चरण की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम.
परिणाम त्यानं आपल्या कुलाची मर्यादा रामानं सांभाळलेली आहे. कशी सांभाळलेली आहे? तर सूर्याचं आपण पाहतो, रघु म्हणजे सूर्य, सूर्याचं काय रोज फिरणं कसं आहे? पूर्वे दक्षिणेकडून तो उत्तरेकडे जातो आणि उत्तरेकडनं पुन्हा सहा महिन्यानं तो दक्षिणेकडे जातो. तसं प्रभू रामचंद्र आपल्या आयुष्यात जे फिरले ते म्हणजे सीतेच्या शोधासाठी असेल, पण अयोध्येतून निघाले, दक्षिणेकडे आले, लंकेपर्यंत गेले आणि तिथं पुन्हा विजय संपादन करून पुन्हा ते अयोध्येला आले. इकडं तिकडं कुठेही फिरल्याचा उल्लेख आपल्याला मिळत नाही. म्हणजे आपल्या कुलपुरुषाची मर्यादा सुद्धा त्यांनी त्या फिरण्यामधनं सांभाळलेली आहे, हे एक विशेष लक्षात घेण्यासारखं आहे. असं त्यांनी अनेक मर्यादा सांभाळलेल्या आहेत. एक उदाहरण म्हणून आपल्या पुढे ठेवलं. मला माहिती आहे एका वेळेला एकाच गोष्टीवरचं काम करते ते, दहा गोष्टी एका वेळेला काम करत नाही. त्यामुळे आता त्या वासासाठी आपल्याला इथं थांबणं आवश्यक आहे की नाही, म्हणून आपण इथं थांबूया. पण इथं रामाला बोलवल्यानंतर घरात आपण मुलीचं लग्न केलं, जावयाला घरी सणाला बोलवलं की त्याची कशी उठबस करतो, या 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 बसा बसा बसा, हे घ्या ते घ्या ते घ्या. तसं प्रभू रामचंद्रांना सुद्धा रोजच्या रोज स्नान, सणावाराला नवीन कपडे, त्याच्यानंतर.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.